बेसुमार होणारी वृक्षतोड, अन्नाचा तुटवडा आणि नष्ट होणाऱ्या अधिवासांचा परिणाम असंख्य पक्ष्यांवर होत असल्याचे राज्यव्यापी पक्षी गणनेत स्पष्ट झाले. त्यामुळे काही पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे. या पक्षी गणनेत एकशे एक्क्याऐंशी जातींच्या सुमारे पंचवीस हजार एकशे साठ पक्ष्यांची नोंद झाली आहे. मात्र पर्यावरणप्रेमी म्हणून घेणाऱ्या पुणेकरांच्या पक्षीप्रेमाचा अभाव पक्षी गणनेत दिसून आला. महाराष्ट्र पक्षी मित्र संस्थेतर्फे राज्यातील पक्ष्यांची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी जानेवारीत राज्यव्यापी पक्षी गणना करण्यात येते. यंदा गणनेत सांगली, मुंबई, नागपूर, रायगड, नगर, जळगाव, भंडारासह बारा जिल्ह्यातील सोळा संस्था, महाविद्यालये, शाळा आणि वैयक्तिक पक्षीप्रेमी सहभागी झाले होते. ही गणना राज्यातील तीस ठिकाणी झाली. सांगलीच्या बर्ड सॉंग संस्थेने अठ्ठ्याण्णव, जळगावच्या शिल्पा गाडगीळ यांनी एक्क्याऐंशी, पंढरपूरच्या निसर्ग यात्रीने पंच्याहत्तर जातींचे पक्षी दिसल्याची नोंद केली आहे. राज्यात जळगावमध्ये पंधरा हजार आठ पक्ष्यांची नोंद झाली असून त्या खालोखाल पंढरपूरमध्ये दोन हजार त्र्याऐंशी तर कोल्हापुरात एक हजार तीनशे बेचाळीस पक्षी आढळलेत. देशात संकटग्रस्त म्हणून नोंद असलेल्या एकशे बेचाळीस जातींच्या पक्ष्यांपैकी नऊ जातींचे पक्षी महाराष्ट्रात आढळले. यामध्ये रंगीत करकोचा, किरमिजी पाठीचा सूर्यपक्षी आणि काळ्या डोक्याचा शराटी हे तीन दुर्मिळ आणि नष्ट होण्याच्या मार्गावर असलेले पक्षी देखील पक्षीमित्रांना पाहायला मिळाले. राज्यातील पक्षीमित्रांनी पक्षी निरीक्षणाचे अहवाल संस्थेकडे पाठविले होते. त्यापैकी सांगलीच्या बर्डसॉंग संस्थेतील एका पक्षी निरीक्षकाने पाठविलेला अहवाल सर्वोत्तम ठरला. पुण्यामध्ये मात्र एकाच व्यक्तीने गणनेसाठी पुढाकार घेतला असून त्यांनी पस्तीस प्रजातींच्या एकशे सतरा पक्ष्यांची नोंद केली आहे.